हाय, नमस्कार. महाराष्ट्रातील घराघरामधील एखाद्या तरी महिलेकडे पैठणी साडी ही असतेच. पैठणी साडी घालून तुम्हाला जुनी झाली असेल किंवा बोर झाली असेल तर तुम्ही पैठणी साडीपासून असे वन पीस ड्रेस बनवू शकता. अशा वन पीस ड्रेसचे तुम्ही नवनवीन पॅटर्नने असे ड्रेस स्टिच करून घेऊ शकता. पैठणी साडीवर कोपऱ्यापर्यंत स्लीवचे वन पीस ड्रेस हे खूपच सुंदर व ब्युटिफुल दिसतात. असे ड्रेस तुम्ही एखाद्या वेडिंग अटेंड करण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. तुमचा लुक हा एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल. तुम्ही अशा ड्रेसचे नवनवीन पॅटर्नने स्टिच केला तर तुम्ही सर्वांमध्ये खूपच ब्युटिफुल दिसता. एखाद्या वेडिंगसाठी, एखाद्या बर्थडे पार्टीसाठी किंवा एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तुम्ही असे पैठणी ड्रेस नक्कीच कॅरी करू शकता. आई किंवा मुलीचा ड्रेस हा सुद्धा तुम्ही या पैठणीपासून बनवून घेऊ शकता. अशा पैठणी ड्रेसवर तुम्ही फुग्याचे सुद्धा स्लीव्ह स्टिच करू शकता. पैठणी ड्रेसचे नवनवीन पॅटर्नने स्टिच केला तर तुमचा लुक हा सर्वांमध्ये खूपच हटके दिसेल. तुम्ही असे पैठणी ड्रेस एखाद्या पूजाविधीसाठी किंवा मराठमोळ्या कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सुद्धा घालू शकता. पैठणी ड्रेस घातल्यानंतर तुमचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसतो. पैठणी ड्रेस स्टिच करताना तुम्ही असे नवनवीन पद्धतीने स्टिच केले तर तुमचा लुक हा खूपच अट्रॅक्टिव्ह दिसेल. तुम्ही वेस्टर्न टाईप्समध्ये सुद्धा असे पैठणी ड्रेस स्टिच करू शकता. वेस्टर्न लुकसुद्धा तुम्हाला पैठणीमध्ये मिळू शकतो. पैठणी साडीमध्ये हा तर ड्रेस खूपच सुंदर आहे. पैठणी साडीचे नवनवीन पॅटर्नमध्ये तुम्ही ड्रेस स्टिच केला तर तुमचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसेल. तुम्हाला आ किंवा तुमच्याकडे पैठणी साडी असेल तर तुम्ही नक्कीच असा एकतरी ड्रेस बनवून घेऊ शकता. साऊथ कॉटन किंवा नारायणपेठ साड्यामध्ये सुद्धा तुमच्याकडे साडी असेल तर तुम्ही असा ड्रेस बनवून घेऊ शकता. पैठणी साडीपासून नवनवीन पॅटर्नचे ड्रेस बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.